काम करतात त्या दिवशी कळतो तुम्हाला की मालकाचं नेतृत्व काय, मालकाची जुनी मुलं काय. जर तुम्हाला सांगा, जर त्यांनी मला साथ दिली नसती, त्यांनी माझ्या विश्वास टाकला नसता तर मी काम करू शकलो असतो का बाबा? तुम्ही सांगा. तुम्ही तीन पिढ्याचं नेतृत्व स्वीकारलं, तुम्ही अण्णांबरोबर काम केलं, तुम्ही मालकांबरोबर काम केलं, तुम्ही आता दोन्ही मुलांबरोबर काम करता. कुठल्याही प्रकारचा बंडगर गुरुजींना माहिती आहे कसलाच त्रास होत नाही. तुम्हाला सांगतो, फुल तुम्हाला सपोर्ट दिला जातो. ही जनतेला प्रत्येकाला माहीत होणं गरजेचं आहे. नंतर तुम्हाला सांगतो, दादाजी असेल, अजिंक्य पाटील तसं आहे, मालकाचं असेल, काय नाही. एक नंबर तुम्हाला माणसं तुम्हाला सांगतो, मी अजितदादांना नेहमी चर्चेत सांगून टाकत असतो, फार चांगल्या मनाची माणसं आहेत. तुम्हाला सांगतो, कोणाच्या 2 रुपयामध्ये निंदे नाही, कुणाच्या पाया बाजूवर पाय देत नाही. अशा माणसाला बदनाम करण्याचे प्रयत्न करतात. पण जी माणसं बदनाम करण्याच्या दृष्टीने काम करतात त्या व्यक्तींनी या मोहोळ तालुक्यासाठी, मोहोळ विधानसभा मतदारसंघासाठी काय काम केलं ही पहिले सांगावं. फक्त यांच्यावरती माझ्यावरती बोलणं हे काम नसतंय. तुम्ही ज्यावेळेस निवडणुकीला सामोरं जाण्याच्या उद्देशाने तुम्ही जाता त्यावेळेस त्यांच्यावरती शिव्या घातल्या किंवा टीका केल्यानंतर तुम्हाला माणसं म्हणतात, असं होत नाही. आता तुम्हाला सांगतो, तरुण मुलं युट्यूब वरती जातात, तुम्हाला सांगतो सर्व ऑनलाईन चेक करतात की आमदारांनी काय काम केले, बाळराजांनी काय काम केले, मालकाने काय काम केलंय, आणि समोर जे शिव्या घालतात त्यांनी काय काम केले. शिव्या घालणारी संस्कृती काय आहे? शिव्या घालणं. आणि आमची संस्कृती आम्हाला शिकवलंय काम करणं. तर आम्ही काम करण्यात आमची धन्यता मानतो. आम्हाला त्यांनी शिव्या घातल्यानंतर ते फुलं पडतात असं समजतो. कारण जेव्हा चार तरुण पोरांना कळतं ना की हे खरं कोण चुकीचं कोण आहे, तेव्हा ती चार पोरं 400 जणांना ग्रुपवर टाकतात की हे चुकीचे आहे ती आणि हे खरे आहे ती. कारण आम्हाला पुन्हा टीका करायची गरज नाही. आपण जे काम केलं तेवढं सांगायचं. तुम्ही मला सांगा, दादा नंतर या सौंदर्य परिसरामध्ये जेवढं गावात काम केलं तेवढंच आम्ही सांगितलं. आम्ही काय बाबा तुम्ही कोणी शिव्या दिल्या मग तुम्हाला आम्ही शिव्या घालतोय किंवा कोणी काय करतोय. आम्हाला या 5 वर्षामध्ये जेवढं काम केलं तेवढं जनतेला सांगणं गरजेचं आहे. तेवढं तुम्ही ऐकून घ्यायला वेळ पुरणार नाही. एवढी काम आहेत आपल्याकडे, कशासाठी बिनकामी नाही त्याच्या नादी लागण्याचा अर्थ आहे. मी तेवढं सांगतो, आपण कुणावर टीका करायची गरज नाही. पुढे कोण उमेदवार असेल त्याला राहू द्या, त्यांनी काय काम केलं असेल ते सांगेल. आपण आपल्याला जे काय काम केलं ते आपण सांगूया. ज्या ज्या हेडमध्ये नेतृत्व करतात मी तुम्हाला एक विनंती करतो, बाळभाऊ असतील, सर्व बाबा असतील, महेशराव असतील, समाजराज असतील, सर्व नेते मंडळी व्यवहार असतील, तुम्ही पहिलं गावामध्ये वस्त्यावर जाणारे किंवा या वाडीवर त्या वाडीवर जाणारे जे रस्ते त्या रस्त्याला पहिल्यांदा नंबर टाकून घेण्याची प्रक्रिया पार पाडा. कारण पाणंद रस्त्याला किंवा शेताच्या रस्त्याला शासनाचा निधी मिळत नाही. तुम्ही लक्षात घ्या. तुम्हाला आता कालावधी 2-3 महिने कालावधी, त्या कालावधीमध्ये आपण प्रत्येक रस्त्याला भाऊसाहेब नंबर टाकणं गरजेचं आहे. नंबर टाकल्यानंतर फक्त म्हणून टाकण्यापेक्षा आम्ही डायरेक्ट डांबरी रस्त्याने आपण वरती वरती पोहोचतो.
आपल्याकडे एवढी रस्त्याची कामं झाली की पुढच्या पंचवार्षिकला कामं हुडकावं लागणार आहेत. म्हणून तुम्हाला आजच मी सांगतो की पुढचा विचार करणारे आम्ही आमदार आहोत, पुढचा विचार करणारे भाऊसाहेब आहेत, कारण पुढच्या वर्षी काय कामं करणं हे गरजेचं आहे. म्हणून तुम्ही आता सर्व गावांनी प्रत्येकाने, आता नुसतं सौंदर्यच नाही, तालुक्यातील सर्व गावातील नेते मंडळींनी कच्चे रस्ते किंवा वस्तीतील रस्ते असतील किंवा फार मोठे रस्ते असतील, दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांनी दोन पावलं मागे घ्यावं. 5-5 फूट 6-6 फूट रस्ता दोन्ही बाजूला दिला म्हणून काही होत नाही. तुम्हाला सांगतो त्या जमिनीची किंमत वाढती. उदाहरणार्थ पावसाळ्यात जायचं म्हटलं तुम्हाला चिखलातून चालत जावं लागतं, त्याच्याऐवजी जर 4-5 फूट बांधाला रस्ता पडला, बांधाला जमीन आपली पडलेली असते, दोन्ही बाजू शेतकऱ्यांनी सहमती दिली आणि त्या जर पाणी रस्त्याचं डांबरीत रूपांतर झालं तर किती आनंदात तुम्हाला सांगतो रस्ते होतील, ऊस बाहेर पडेल, इतर पिकं राहतील, आपल्या भगिनी आपल्या रानात जाणार असतील त्यांना विजा होणार नाही, कुठे गवतात पाय टाकला चुकाटा चावतोय, काही गोष्टी असतात. त्याच्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी माझी विनंती आहे, मी एक शेतकरी आहे, माझ्या शेतकऱ्याचा पोरगा आहे, माझा एक मुलगा शेती करणार आहे, त्या सर्वांनी दोन पावलं पाठीमागे घ्यावं आणि कुठल्याही प्रकारे रस्ता अडवायचा प्रयत्न करू नये. सर्वांनी सहमती द्यावी आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आपण सर्व रस्त्यांची नोंदणी करून घ्यावी. येणाऱ्या रस्त्याला तुम्हाला मुरुम नाही, खडी करणार, डायरेक्ट डांबरी रस्त्याने आपण त्या रस्त्यात पोहोच करू. ही मी ग्वाही देतो तुम्हाला सांगतो, कारण बोलतो ते आपण करतो ते. अलीकडच्या कालावधी तुम्ही बघत आहात की मोहोळ विधानसभा मतदारसंघासाठी 27 कोटी रुपये दिले. तुम्हाला सांगतो एवढं फास्ट प्रक्रिया शासन चालू आहे. आता आपण गेल्या महिन्यापासून टेंडर पार पडले आपले ग्रामीण विकास विभागामार्फत कॉन्क्रीटचे. तुम्हाला आज सांगतो आपल्या मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आज त्या टेंडरला मान्यता मिळाली. बुधवारी पत्र काढले जाते, शुक्रवारपर्यंत पावसात त्याची वर्क ऑर्डर होईल. पुढच्या आठवड्यात त्या 50 किलोमीटरचा आपण नारळ पडायचे आपल्याला तुम्हाला सांगतो. इतकं फास्ट प्रक्रिया चालू आहे, त्यामुळे गतिमान शासन आहे, गतिमान प्रशासन आहे. आणि पुन्हा जाता एकच सांगतो, या राज्याचे नेतृत्व अजितदादा पवार साहेब सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व आहे. मराठा समाजासह सर्व जाती, एक थोडक्यात उदाहरण देतो तुम्हाला. आपल्या या सत्तेत सहभागी होणारे 9 मंत्री आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, त्याच्यामध्ये दादा आणि वळसे पाटील साहेब मराठा समाजाचे, अनिल पाटील कुणबीचे आहेत, धनंजय मुंडे वंजारी समाजाचे, संजय बनसोडे सामाजिक मागासवर्गीय आहेत. त्याच पद्धतीचं नेतृत्व आपल्या मोहोळ मतदारसंघामध्ये किंवा मोहोळ तालुक्यामध्ये राजनजी पाटील मानले. थोडक्यात उदाहरण देतो, या ठिकाणी दोन व्यक्ती बसतात, एक सातपुते सुनील सातपुते तात्या आहेत, त्यांना जिल्हा मध्यवर्ती बँकेत संधी दिली. त्याच पद्धतीने सौंदर्य गाव सुपुत्र भारत सुतकरे यांनाही जिल्हा मध्यवर्ती संधी दिली. बाजूला बसलेले सोनवणे सर त्यांना जिल्हा परिषद जाण्याची संधी दिली. दीपक माळे आहेत, माळे समाजाचे आहेत, त्यांना दूध संघाचे व्हाईस चेअरमन केलं. का बाळाच्या पाटलाला करता नसतं?
बाळाजी पाटलांना देता आलं असतं, कारण जनरलच्या जागेवर तुम्ही आपल्या ताई यांना पाठवून दिल्याच्या तिथं ते घेऊ शकले असते ना, त्यांना व्हाईस चेअरमन करता आलं असतं, परंतु ते न करता दीपक दादांना पाठवून त्यांना व्हाईस चेअरमन केले. सज्जन पाटील धनगर समाजाचे, त्यांना जिल्हा नियोजन मंडळावरती घेतलं गेलं. त्यांना ज्या समितीचा अध्यक्ष असतो संजय गांधी निराधार योजना, तिथं आमदार अध्यक्ष असतो, त्या ठिकाणी सज्जन पाटलांना अध्यक्ष केलं गेलं. तुम्हाला सांगतो, मोहोळ कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी धनाजीराव वाडे यांना दिलं, माजी चेअरमन म्हणून आपले असलम चौधरी यांना दिलं. का मुस्लिम समाजात म्हणजे सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जातात. जसं राज्यामध्ये अजितदादा पवार साहेब आहेत त्याच पद्धतीने आपल्या मोहोळ मतदारसंघामध्ये किंवा मोहोळ तालुक्यामध्ये त्यांची दोन्ही मुलं करत आहेत आणि त्या दोन्ही मुलांबरोबर माझ्यासह सर्वांनी त्यांना साथ देणं गरजेचं आहे. तुम्हाला आवर्जून सांगतो, इलेक्शन जवळ आलंय, 4.75 वर्षामध्ये आम्ही दोघं फिरत असताना कुठली टीका करायची गरज पडत नव्हती किंवा करणार तसं वागलो नाही. आता इलेक्शन आले म्हणून कुणी काही टीका करत राहतील, फक्त प्रत्येकाने आपल्या गावात काय विकास केला तेवढंच सांगा, फक्त पुढच्याचं नाव घेऊ नका आणि पुढे आपण काय करू शकतो एवढं सांगा. आणि तुम्ही वाड्या वस्त्या फिरत असताना तुम्ही लिहून घेतलं पाहिजे त्या वस्तीची काय अडचण आहे. जलजीवन मिशनचं काम पाणी पुरवठा तुमच्या ठिकाणी अगोदर झाल्यामुळे तुम्ही घेतली नाही, परंतु बारावा येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा वाड्या वस्त्यावर जर आपल्याला पाण्याची कमतरता भासत असेल तर आपण ते सुद्धा आपण व्यवस्था करूया. फक्त रस्ता नाही, पाण्यासाठी पाहिजे. त्या गावात काय अडचण प्रॉब्लेम झाले असतील, कॉन्क्रीट रस्ते राहिले असतील, सर्व करू. कुठे एखादा समाज मोठा असेल त्या ठिकाणी सभा मंडपाची व्यवस्था करू. बस येणाऱ्या कालावधीमध्ये आपण अशा पद्धतीने विकास करत राहू एवढंच बोलतो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जून महिन्यामध्ये 28 जूनला दादांनी बजेट सादर केलं आणि त्या बजेटमध्ये आपल्या ग्रामीण भागातील शहरातील महिला भगिनींसाठी लाडकी माझी बहीण, मी आवर्जून का सांगतो तुम्हाला, 4 तारखेला लोकसभेचा निकाल लागल्यानंतर 6 का 7 तारखेला दादांनी ग्रामीण हॉटेलमध्ये आमच्या आमदारांची बैठक होती आणि त्या ठिकाणी आमचे मोर्चेचे आमदार देवेंद्र भैया ते मध्य प्रदेशच्या बॉर्डरवर होते, मी माझ्या कामानिमित्त मध्य प्रदेशात होतो. त्या ठिकाणी शिवराज सिंग चौहान मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्र्यांनी फार चांगली योजना मेरी लाडकी बहीण म्हणून काढली होती. ती आम्ही दादांना सांगितलं अशा पद्धतीने योजना करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना लाईट बिलाचा विषय घेतला होता. ते सर्व विषय दादांनी आहे असे मांडून त्या ठिकाणी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मान्य केलं आणि आपल्या लाडक्या बहिणींसाठी प्रत्येक महिन्याला 1500 रुपये म्हणजे 48,000 कोटी रुपये प्रत्येक वर्षी लागतात आणि त्याची योजना केली. शेतकऱ्यांची पाठीमागील शेतकऱ्यांना पुढील एकही रुपया लाईट बिल भरावं लागणार नाही, मोफत लाईट दिली जाणार आहे. आणि पाठीमागील बिल कुणीच भरू नका. जर तुम्हाला कुठल्या वायरमननी लाईनमननी फोन केला किंवा अडचण तयार केली तर बाळराजे पाटलांना मला तुम्ही डायरेक्ट फोन करायचा. एकही रुपया लाईट बिल भरायचं नाही, मागचं नाही तर पुढचं नाही. हे शेतकऱ्यासाठी तुम्ही बघा, एक 5 मोटरी असतील, एक वर्षाला 20-20 हजार रुपये धरलं तर 1 लाख रुपये वर्षाला तुम्हाला लाईट बिल येते. तर पाठीमागचे 3-4 लाख रुपयाची पेंडिंग आहे तीच प्रत्येकाची आहे का नाही? मग तुम्ही मला सांगा, वर्षाला 4-5 लाख रुपये आपलं वाचलं तर अजून काय पाहिजे? सगळ्यांची असते ती, काय माझ्या ह्याच्या पेंडिंग असेल तसं काय विषय नाही, प्रत्येकाचीच गोष्ट आहे. त्या पद्धतीने आपल्याला भगिनीसाठी 3 सिलेंडर मोफत दिले गेले. आपल्या मुलींसाठी, आपल्या भगिनींसाठी 8.5 लाख रुपये उत्पन्नापर्यंत. पहिले काय व्हायचं की इन्कम टॅक्स असला, रिटर्न असला की द्यायचं नाही, पण आता 8.5 लाख रुपयापर्यंत मोफत भगिनींना शिक्षणाची व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर 10वी असेल, 12वी असेल किंवा ग्रॅज्युएट झाल्यानंतर कोर्ससाठी टायफॉइड या नावाने 10वीसाठी 6,000 रुपये, 12वीसाठी 8,000 रुपये आणि ग्रॅज्युएट नंतर 10,000 रुपये. चांगली योजना आपण या सरकारने चालू केली. अशा वेगवेगळ्या योजना या ठिकाणी आपल्याला दिलेल्या आहेत. या लाडक्या बहिणी नक्कीच तुम्हाला सांगतो, या सौंदर्यामध्ये तुमच्या ज्येष्ठ नेते मंडळींचा लोड कमी झाला. काय भगिनी तुम्ही नाही गेला तरी मी मतदान टाकणार तुम्हाला सांगतो. असं त्यांनी जाऊ द्या नाही जाऊ द्या, भगिनी आपल्याला मतदान टाकणार म्हणजे टाकणार तुम्हाला सांगतो. कारण का सरकारने, अजित पवार साहेबांनी इथं सर्व तुम्ही नेते मंडळींनी फॉर्म भरून दिले, असं नाही की आम्हीच केलंय. तुम्ही गावामध्ये सुद्धा ग्रामपंचायतीमध्ये, दुकानामध्ये, माहिती केंद्रामध्ये आपण त्यांची नोंदणी करून दिलेली आहे, त्यांना पैसे मिळतात. आम्ही कधी गेलो तर भगिनीला विचारतो पैसे मिळाले का? हो भाऊ 3,000 रुपये मिळाले. म्हटलं परत अजून 1,500 रुपये मिळतील तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये. अशा पद्धतीने योजना चांगली चालू आहे. जास्त बोलणार नाही, जास्त वेळ घेतोय तुमचा मी, परंतु पुन्हा एकदा नम्र विनंती करतो, निवडणुकीच्या टायमिंगला आम्ही येणारच आहे असं गृहीत धरून चला की बाळराजे आम्ही दोघांनी आज निवडणुकीचाच प्रचार केला समजा, परत आम्हाला नाही आता आलं तरी तुम्ही या सभेवरतीच चांगल्या प्रकारे मतदान द्याल. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला नक्की सांगतो, भाऊ तुम्ही सांगितलं लोकसभेला 9 मताचं लीड मिळालं, जे लोकसभेला मतदान दिलेले न दिलेले आपल्याला मतदान देणार आहेत. काय चुकीचं बोललो का? लोकसभेला ज्यांनी मतदान दिलं त्यांनी बी आणि न देणारे आपल्याला मतदान करणार. मी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि वन साइड.